हॅलो गाईज, तर मी तुम्हाला आता दाखवू शकतो आज आपल्याकडे आहे गोत्रा जेवण. गोत्रा जेवण म्हणजे हळद उतरणी. मी तुम्हाला कालचा व्हिडिओ दाखवला होता, तर तुम्हाला आज दाखवतो हे हळद उतरणीची तयारी. आता हे म्हणजे कोशिंबीरची तयारी चालू आहे, वडे मटण. तर तुम्हाला मी दाखवतो ह्या वडिलांना. इथे बघा कसे टमाटर कट करतायत, हे सगळे कांदा वगैरे कट करतायत. त्यानंतर तुम्हाला दाखवतो वडे कसे तयार करतात आपल्याकडे. म्हणजे तुम्ही काही म्हणतात ना की तर हे पाहू शकतो तुम्ही वडे, हे असे वड्याचं पीठ तयार होते, हे पाहू शकता. हां, तर तुम्ही पाहू शकता हे कशा पद्धतीने वडे तयार केलेत, हे पाहू शकता. हे थोडासा वडा जरा बिघडला, घट्ट झालं पीठ म्हणतात, पण तुम्ही पाहू शकता. तर पाहू शकता वडे कसे तयार करतात. मी तुम्हाला पूर्ण असं प्रॉपर प्रोसेस दाखवतो. हे पहा, हे अशा पद्धतीचे, हे असं पूर्ण मध्ये डीप फ्राय होणार, हे पाहू शकता. आणि आपले श्रीधर जाधव ते वडे साठवण्यासाठी भांड्यामध्ये हे करतात आणि बंगे वहिनी वडे तळण्यासाठी बसल्या त्या, पाहू शकता कशा पद्धतीने वड्यांची साईज थोडीशी क्रॉस होते, पाहू शकता. त्याच्यामध्ये होते स्टोअर. हे आपले सिद्धार्थ जाधव, हे पाहू शकता कसे हे बनवत आहेत, चूल बनवत आहेत. हे पहा प्रॉपर. ओके, हे आपल्या प्रियांका वहिनी, हे बघा. हां, हे आपले सिद्धार्थ जाधव, हे पहा. ना एकदम डान्सर माझ्यासमोर आल्यात, हात वरती करतील त्या बघा, त्या काहीतरी बोलतायत तर. हां, या मी तुम्हाला दाखवतो की चिकन धुण्याचं इथे चालू आहे. तर हे वडे चिकन असा बेत आहे कार्यक्रमाचा. तर तुम्हाला दाखवतो इथे विजाप्पा आणि सुधादा चिकन धुत आहेत, दाखवतो तुम्हाला. आता सुधादा आणि विजाप्पा कसे चिकन धुत आहेत. चिकन धुवून झालं आहे, पाहू शकता हे चिकन. ओके, आता इथे आपला भात शिजायला जातोय. श्रीधर जाधव श्रीअप्पा भात तयार करतात. हे पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने भात करतायत. आता हे भात ठेवला आहे, पाहू शकता कसं. कसं असं माहिती आहे का, आपण ज्या ठिकाणी जेवण बनवतो म्हणजे आउटसाईड असते ना, तर जेवण बनवण्यासाठी तिथे पहिलं एक प्रथा आहे की नारळ ठेवायचा, नारळ, पाच पानं सुपारी अशा पद्धतीचं ठेवायचं असतं. तर आपण आता आलो घरी, तर आपण तर घ्यायला आलो, तर बनवणार आपण, तर बनवणार. Okay fine. तर तुम्हाला सांगू इच्छितो, हे खूप मोठे कलाकार आहेत, कलापथक वगैरे याच्यामध्ये हे काम करायचे आहेत. श्रीधर जाधव ते जरा त्यांच्या कॉमेडीमधूनच सगळ्यांना जरा मनोरंजन करतायत. तर पाहू शकता श्रीधर जाधव कसे तुम्हाला थोडंसं एंटरटेन करतायत ते. आणि ह्या अशा पद्धतीने नारळ देऊन जेवणाला सुरुवात करतात ते. अशी एक प्रथा आहे आपल्याकडे.
पाहू शकता कशा पद्धतीनं हे जेवण सगळे करतात आणि चुलीवर.
तुला
हे आता इथे काकडी सोलून दाखवतोय त्यांना, काकडी सोलतोय पाहू शकता.
सोलते तसंच मी सोललं.
जे वडे करण्यासाठी फेमस आहेत, तर ह्या मी तुम्हाला नेक्स्ट ह्याच्यामध्ये दाखवलं होतं मंजुळा नाणी, तर तुम्ही पाहू शकता यांनी केलेले वडे एकदम भारी असे एक नंबर पाहू शकता तुम्ही. आणि हे आपल्या वनिता नाणी, या तर माझ्या पाठीमागच्या ब्लॉगमध्ये बघितलं होतं त्यांना. आणि ही आपली काजल, आत्ता नवीन नवरी, तर ती इथे वडे तळायला बसली आहे, पाहू शकता तुम्ही. हां, मंजुळा नाणी इथे वडे बनवतात, काजल इथे वडे तळते आहे, पाहू शकता कशा पद्धतीनं एक नंबर असे. हे पहा भारी असे पाहू शकता. मगाशी कस मगाशी चिकन बनवत होते आणि हे पाहू शकता कसे झणझणीत चिकन बनत आहे, एक नंबर असं स्पायसी. हे पहा कसं आहे मस्तपैकी एकदम, पहिलं कसं चिकन होतं आहे. हे पाहू शकता कसं चिकन झणझणीत होतं. मगाशी तुम्हाला दाखवलं होतं ते कच्चं चिकन होतं, त्यावेळेस करायचं शिल्लक होतं, तर मी आता दाखवू शकतो तुम्हाला की कशा पद्धतीने चिकन बनवलं, एकदम स्पायसी असं वाफ येते बघा कशी एकदम भारी अशी. हे पहा.